INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात मंगलमय तथा पवित्र सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेशोत्सवानिमित्त गत अनेक वर्षांपासूनची आपली गणेशोत्सव आयोजनाची परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव सण मोठ्या उत्साहात तसेच धार्मिक वातावरणात साजरा करण्यात येत असून गणेशोत्सवानिमित्त अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा संकल्पक ॲडव्होकेट अमोल वाजे तसेच सदर वर्षाचे गणेश उत्सव समिती प्रमुख रघुनाथ वाजे यांच्या शुभ हस्ते तथा मंडळाचे कार्याध्यक्ष विलास दसरे, सुनील तेऊर, लवेश मोरे अशा इतर अनेक कार्यकारिणी सदस्य तसेच गणेश भक्तांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींच्या प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत गणेश पूजन, महाआरती, महाअभिषेक, गणेश याग, भजन कीर्तन, महाभंडारा, सत्यनारायण महापूजा अशा इतर अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
तसेच प्रामुख्याने सर्व गणेश भक्तांसाठी सदर मंडळाचे प्रमुख आकर्षण असणाऱ्या गणपती बाप्पाच्या आरासाअंतर्गत करण्यात आलेल्या सुंदर तथा सुबक देखाव्याच्या अनुषंगाने सदर वर्षी 5G तसेच AIच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत भारतात वर्षभरात झालेल्या ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हल्ला, रतन टाटांचे निधन तसेच बुद्धिबळ तथा क्रिकेट स्पर्धेतील भारतीय महिलांच्या माध्यमातून करण्यात आलेली नेत्रदीपक यशस्वी कामगिरी तसेच वृक्षवल्ली आम्हा सोयरे या उक्तीच्या अनुषंगाने जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग तथा वृक्षांची होणारी कत्तल अशा इतर अनेक ग्लोबल समस्येबाबत सामाजिक संदेश देणाऱ्या अतिशय प्रेक्षणीय मनमोहक देखावे हे या मंडळाचे गणेश भक्तांसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले असून सदर देखावा अनुभवण्यासाठी अंबरनाथ परिक्षेत्रातूनच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने गणेश भक्तांनी सदर गणेशोत्सव मंडळाला आवर्जून भेट देत उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदर प्रसंगी माजी नगरसेवक परशुराम हेगडे तथा गणेश कोतेकर, लतिका कोतेकर अशा इतर अनेक मान्यवरांनी देखील गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेत सदर देखाव्याचा आनंद लुटला. उपस्थित सर्वच मान्यवरांचा अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचे संकल्पक तथा संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल वाजे तसेच सदर वर्षाचे गणेश उत्सव समिती अध्यक्ष रघुनाथ वाजे तथा उपस्थित कार्यकारिणी सदस्यांच्या हस्ते श्रीफळ देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल वाजे तसेच सदर वर्षाचे गणपती उत्सव समिती अध्यक्ष रघुनाथ वाजे यांनी सर्वांनाच मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्या मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा देखील यावेळेस व्यक्त करण्यात आल्या. Bureau report, India Times News. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सर्वप्रथम सर्व अंबरनाथवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण सामाजिक संदेश घेऊन हा देखावा साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपला या देखाव्याला अंबरनाथकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्यामुळे सर्व गणेश भक्तांचं मी हार्दिक आभार मानतो. सालाबादप्रमाणे या वर्षी पण मोठ्या संख्येने भाविक आशेने, श्रद्धेने आपल्या मंडळामध्ये येतात की बाबा इकडे नवीन काय काय असेल, त्यांच्या आशेला आम्ही समाधान करण्यासाठी आम्ही एवढ्या गर्दी बघून आपण कुठेतरी वाटलं बाबा काहीतरी केलंय असं आम्ही समाधान आम्हाला भेटलेलं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे आपण निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न करावा, गडकिल्ले वाचवण्याचा प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे ग्लोबल वॉर्मिंगचं जे थैमान मानलेलं आहे त्याच्यामध्ये कसं काय आपण पाणी सेव्ह करता येईल, वृक्षांचं कसं जोपासना करता येईल ते आपण या मांडलेलं आहे. सदर आपण देखावा करण्यासाठी आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष विलासजी दसरे यांनी आपल्या कामातून वेळ काढून, तसेच सुनीलजी कंपूर आणि लवेशजी मोरे यांनी अहोरात्र मेहनत करून सदर देखावा ॲडव्होकेट अमोल वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली बनवला आहे. आम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. अशीच कलाकृती वर्षानुवर्ष बनवा ही श्री चरणी प्रार्थना.
अखिल वडवली मित्रमंडळातर्फे सर्व गणेश भक्तांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. या वर्षी आपण संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये ज्या काही चांगल्या आणि वाईट जडणघडण घटना घडलेल्या आहेत त्या सर्व घटना आपण AI आणि 5Gच्या माध्यमातून लोकांना सादर करण्यात आलेल्या आहे. त्याच्यात ऑपरेशन सिंदूर असो, पहलगाम हल्ला असो, आपले रतनजी टाटा यांचं निधन असो, क्रीडा विश्वामधील महिला क्रिकेटचं असो, बुद्धिबळाचं, ह्या सर्व घटना आपण त्याच्यामध्ये दाखवणार, जेणेकरून सर्व लोकांना, मुलांना वगैरे याच्यातून प्रेरणा घेता येईल. या सगळ्या गोष्टी आपण या माध्यमातून आमच्या सर्व मंडळाच्या कार्यकर्ते तसेच इतर परिसरातील सर्व लोकांनी चांगल्या सहकार्य करून मी रघुनाथ वाजे, अखिल वडवली मित्रमंडळ सामाजिक मित्रमंडळाचा अध्यक्ष या नात्याने हे सर्व साकारण्यात आलेलं आहे. सर्वांचं सहकार्य, धन्यवाद त्याबद्दल.
गणपती बाप्पा!
म्हणजे आपल्या देशाचा अंतराळवीर अमित शुक्ला नासासोबत अंतराळात जाऊन परत आला. त्याचे एक वाक्य खूप गाजले, ते म्हणजे माझे शरीर येथे आहे पण माझे मन भारतात आहे. त्या एका वाक्याने त्याने करोडो भारतीयांचे मन जिंकले. त्याचबरोबर विज्ञान आणि अध्यात्माची शक्ती काय असते हे त्याने साऱ्या जगाला दाखवले. या काळात क्रीडा विश्वातही एक आनंदाची गोष्ट झाली. 11 वर्षानंतर आपल्या भारताने ICC T20 world cup जिंकला. खेळातही भारताने अभूतपूर्व कामगिरी केली. कविता नायरने ऑलिम्पिकमध्ये 100 मीटर रेसचं गोल्ड मेडल मिळवलं. दिव्या देशमुख, वय अवघे 19 वर्ष, या महिलेने बुद्धिबळ विश्वचषक 2025 स्पर्धा जिंकून साऱ्या जगाला गवसणी घातली. जीवनात जशा सुखद दुःखद घटना घडतात, हा निसर्ग नियम आहे. अशीच एक वाईट घटना घडली, ती म्हणजे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय प्रसिद्ध उद्योगपती रतनजी टाटा यांचे निधन झाले. ज्यांच्या उद्यमशीलतेचे आणि दातृत्वाचे किस्से नेहमीच आपल्या कायम स्मरणात राहतील. यातून देश सावरत असतानाच आणखी एक घटना घडली, ज्यामुळे सर्व भारतीय लोकांचे मन हादरून गेले. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी काही अज्ञात आतंकवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवर पहलगाम येथे हल्ला केला. यात कित्येक पर्यटक ठार झाले. देशभरातून या घटनेचा निषेध करण्यात आला. दहशतवादाला देशाने कडक उत्तर द्यायला पाहिजे असे सर्वांचे मत झाले आणि आपल्या देशाने ऑपरेशन सिंदूर जाहीर केले व आपल्या सैन्याने पाकिस्तानच्या अगदी आत शिरून आतंकवाद्यांची अनेक प्रमुख स्थळे उद्ध्वस्त केली. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याचं नेतृत्व तिन्ही दलाच्या महिला सैन्य अधिकारी सोफिया कुरेशी, प्रेरणा देवस्थळी आणि व्योमिका सिंग यांनी केले. आपला देश असा पुढे जात असताना मध्येच आणखी एका दुर्दैवी घटनेला देशाला सामोरे जावे लागले. काळीज पिळवटून टाकणारी ही गोष्ट झाली. सर्वांच्याच डोळ्यात अश्रू आले. दिनांक 12 जून 2025 रोजी एअर इंडियाचे A1171 हे विमान उड्डाण करताच काही सेकंदात कोसळले. खूप मोठा अपघात झाला. यात 241 सर्वसामान्य लोकांचा मृत्यू झाला. आपल्या सर्वांतर्फे त्या अपघातातील सर्व लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली. या अशा काही प्रमुख घटनांना आपण सर्व मागील काळात सामोरे गेलो आहोत. आता एक महत्वाचा प्रश्न जो भविष्यात सर्वांना खूपच त्रासदायक होणार आहे, तो म्हणजे प्रदूषणाचा. यासाठी सर्वांनीच मनापासून काम करायला हवं. पाणी आपल्या जगण्याचा खरा श्वास आहे, पण आपण ते वाया घालवत आहोत. लक्षात ठेवा, येत्या काळात पाण्याची टंचाई गंभीर होणार आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे उन्हाळे भयंकर, पावसाळे अनियमित होत आहे. निसर्गाचा समतोल बिघडतोय आणि त्याचा फटका आपल्या सगळ्यांना बसणार आहे. झाडं पृथ्वीची फुफ्फुस, पण आपणच ती कापत आहोत. झाडं तोडू नका, झाडं लावा, झाडं जपा.
पाणी, हवा, माती निसर्गाची ही मोफत भेट आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षीही सुस्वरे आळविती. धरणीवरील वृक्ष हे पर्यावरणाचा महत्त्वाचा घटक आहे. आज आपण थोडा बदल केला तर उद्याचं जगणं सोपं होणार आहे. देवही त्यालाच मदत करतो जो स्वतः प्रयत्न करतो. पर्यावरण वाचवायचं असेल तर आता आपल्या सर्वांनाच पुढाकार घ्यावा लागेल. चला, आपण सगळे मिळून पृथ्वी वाचवण्याची शपथ घेऊया. त्याचबरोबर आपले गड किल्ले ज्याला जगाने मान्यता दिली त्याचेही आपण संवर्धन करायला हवं. आपण सर्वांनीच आता या गणराया चरणी प्रार्थना करूया, हे बुद्धिदात्या, आम्हा सर्वांना सद्बुद्धी दे आणि आमच्या हातून काही पवित्र सुंदर मंगल कार्य घडू दे. तर मग बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.